1997 मधली गोष्ट आहे, जेव्हा मुंबईमध्ये फक्त एकच एअरपोर्ट होतं आणि त्या एअरपोर्टवरची गर्दी बघून सरकारनं असं ठरवलं की अजून एक एअरपोर्ट असणं खूप गरजेचं आहे. त्यावेळी तत्कालीन सरकारनं मंजुरी देऊन एअरपोर्टच्या कामाची नीव ठेवली, पण 2018 पर्यंत त्या एअरपोर्टवर एक वीट सुद्धा ठेवली नव्हती कामासाठी. काय कारण असेल हेच? 2018 पर्यंत जेव्हा ह्या एअरपोर्टला क्लिअरिंग मिळालं, तोपर्यंत 1997 मध्ये ज्या कंपनीला हे काम दिलेलं होतं ती कंपनीच बँकरप्ट झाली होती. त्यानंतर 2020 मध्ये हे काम अदानी समूहानं घेतलं आणि ह्या कामाची सुरुवात केली आणि फक्त 4 वर्षामध्ये ते एअरपोर्ट बांधून तयार झाले. परवाच नरेंद्र मोदींनी त्या एअरपोर्टचं उद्घाटन केलं. 1997 पासून 2018 पर्यंत जे एअरपोर्ट बांधलं गेलं नव्हतं ते फक्त एका व्यक्तीकडे गेल्यानंतर 4 वर्षात कसं काय बांधून शक्य झालं? अदानी ग्रुप सध्या भारतातला खूप मोठा ग्रुप आहे. त्यांच्याकडे स्टीलचे प्लांट आहेत, त्यांच्याकडे स्वतःचे सिमेंट आहे, त्यांच्याकडे स्वतःचं ट्रान्सपोर्ट आहे आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे कामाची क्वालिटी, वेळेची बचत आणि मेन म्हणजे कमी पैशात दर्जेदार काम हे या ग्रुपकडनं मिळालं. हे का शक्य झालं ह्याच्यामागे एक कारण आहे, ते म्हणजे आत्ताचं जे आपलं करंट सरकार आहे ते उद्योगपतींना खूप सपोर्ट करतं. आपल्याला एक गोष्ट समजून घेणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. जर आपण चायनाबरोबर आपली कंपॅरिझन करतोय की चायना 2050 मध्ये जगताय आणि आपण अजून कुठे आहे, हे कंपॅरिझन आपण बंद केलं पाहिजे. कारण चायना डेव्हलपमेंटवरती खूप विश्वास ठेवते, तिथल्या उद्योगांवरती, तिथल्या उद्योजकांवरती खूप ट्रस्ट ठेवते आणि त्यांना खूप सपोर्ट करते. आणि जर आपल्या देशात आपल्याला डेव्हलपमेंट हवे असेल तर थोडं का होईना ब्लाइंड ट्रस्ट हा उद्योजकांवर ठेवला पाहिजे आपण.